आपण सर्व बघू शकतो, पालखीचा आज पहिला दिवस आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीने पंढरपूरच्या ठिकाणी प्रस्थान करण्याचं सुरू केलेलं आहे. आज आहे 18 तारीख आणि आज पहिला दिवस आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा सोहळ्याचा आज सुरू झालेला आहे. एकंदरीत भाविकांची गर्दी तुम्ही बघू शकता आणि ह्या ठिकाणाहून पालखी ही प्रस्थान सुरू केलेलं आहे. आता हळूहळू पालखी ही पंढरपूरच्या दिशेने आपली वाटचाल सुरू करेल. भाविकांची गर्दी बघू शकता आणि संत तुकाराम महाराजांचे पादुका हे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. भाविकांनी कृपया व्हिडिओमधूनच दर्शन घ्या, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणात इथे गर्दी आहे, चेंगराचेंगरी होत आहे आणि अशा स्थितीमध्ये भाविकांनी व्हिडिओच्या माध्यमातूनच संत तुकाराम महाराजांचं दर्शन घ्या.